केल्या चारू ग चाफ्याच्या आटू पोरी केल्या आटू पोरी केल्या मेऊल राजा चापा विनाया बैसला विनाया बैसला तई ग विनील कोणी शारद बालू देते हात जोडून.
खाली बसा बसा बसा. हा, इथं बघा.
चालेल घ्या, नाही तर चालेल घ्या.
हा, हळू हळू हळू. इथं समोर
नवऱ्यांचे नाव लक्षात ठेवा ना, घ्या. तुम्ही घ्या पाल पसरून सारस बालू. इकडे या, फोटो येतील. शारद बालू देते हात जोडून, तुम्ही घ्या पाल पसरून.
समोर.
शारद बालू देते हाताच्या दाबाला तिसऱ्या तिसरा चौक सावरा तो चौक हल्दी कुंकवाचा ग सवाचा चौक.
ए मांडीवर बसायचं आहे. ए मांडीवर मांडीवर ए मांडीवर ए मांडीवर. अरे बस समोर. ओके.
और
आता आम्ही आलो आहे न्हाणे भरायला मस्तपैकी नलावर. पूर्वी कसं विहिरीवर जायचा, आता विहिरीच राहिल्या नाही तर नलावर यायला लागल्या.
हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे लग्नाचा दिवस. आता बघूया सकाळी काय आणे वाणे काढणार. आता वाजलं सकाळचे साडेआठ आणि मी निघालो आहे. आणि दुसरं काय असणार आहे आज, उंबर उंबर तर काल झाला, kakan असणार आहे आणि नांदाचा कार्यक्रम ते तुम्हाला बघायला भेटेल. बघूया किती होतं ब्लॉग, कारण की मला मला नाही वाटत तो शूट करायला भेटेल. जेवढा शूट करायला भेटेल तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करेल. काल पण असंच झाला, शूटच्या नादामध्ये ब्लॉगच विसरून गेलो. तरी पण ट्राय करतो, जेवढा करायचा तेवढा प्रयत्न करतो. तर कपडे पण घेतल्यात मस्तपैकी आणि तिकडे रेडी होऊन नवरा घेऊन जायला. तर चला कोणत्या उशीर न करता निघूया. मी बोललेलो नऊ वाजेपर्यंत पोहोचेन, कारण की धवलारीन लवकर येणार आहे आणि सर्व कॅमेरावाले टीम आपली नऊपर्यंत येणार आहे. तर जाऊ लोकेशनला, दाखवतो तुम्हाला आजचं जेवढ्या विधी आहेत त्या. तर गाईज पोचलोय मस्तपैकी. आता चाललोय सतराव्या माळ्यावर. हे बघा बघा. तर चला जाऊ वरती, बघू आता कोणता कार्यक्रम चालू आहे. मला पण नाही माहिती, कॅमेरावाले आलेत का ते पण नाही माहिती. आता वरती गेल्यावर समजेल.
तर बघूया कसा काय आजचा कार्यक्रम होता. आजचा कार्यक्रम पण चांगलाच होता, दोन दिवस एवढा चांगला झाला. थोडा पुढे मागे ब्लॉग बघायला भेटेल, कारण की कसं मला एडिट करायला वेळच नाही भेटत, यांच्या शॉर्ट व्हिडिओज द्यायला नाही भेटत. आता एक तर दिले आहे, आता कालची दोन का तीन बनवले त्यातली आता आता एक देतो, जस्ट तयार झालीच, म्हणजे थोडा काही कलर ग्रेडिंग वगैरे करायची आहे ती करून घेतो. काहीच बघू शकता सर्व मंडळी आली, लवकर आली आज. काल लेट गेली पण लवकर आली.
नाही काल नाही नाही संध्याकाळी पण लवकर आलता ना.
काल लवकर होते, आज लवकर आल्या. आज लवकर आल्या.
नाही नाही काल पण नाही, काल लवकरच होते.
तर बघू शकता नवरा मुलगा सुद्धा रेडी आहे आपला.
काल तेव्हा वापस गेल्या काहीतरी तांब्यात काय आहे परत
आता इथं चाललंय मस्तपैकी आण्यावाने करायचा.
गेल्या चारू ग चाफ्याच्या आटू पोरी केल्या, आटू पोरी केल्या, मेऊल राजा चापा विनाया बैसला, विनाया बैसला.
तुम्ही पण हात
काही ग विनील मारा बंदाच येसुप, बंदाच येसुप, काही ग विनीला इरड्या परड्या, इरड्या परड्या दोन्ही शरद बालू देते हात जोडून.
खाली बसा बसा बसा. हा इथं बघा. हम्म. हा, हळू हळू हळू.
चालेल घ्या, नाही पण चालेल घ्या.
इथं समोर
नवऱ्यांचे नाव लक्षात ठेवा ना, घ्या. तुम्ही घ्या पालव पसरून शरद बालू. इकडे या, फोटो येतील. शरद बालू देते हात जोडून, तुम्ही घ्या पालव पसरून.
समोर.
शरद बालू देते हात जोडून, तुम्ही घ्या पालव.
बसा बसा.
फोटो येत, फोटो फोटो म्हणजे घेतले म्हणून दाखवायला नको.
हा, असून जाऊ या.
तुम्ही घ्या पालव पसरून, हा ते हात जोडून.
इथे इथे समोर.
चार
येते गीता.
या अजून दोनच ना?
तीन
तीनच.
घेतला नाही, अजून दोन आहे.
बाकी उठ.
तुम्ही
नाही, इथे असं पडलेलं.
खाली बस.
पाय दुखले सगळ्यांचं.
समोर.
या ना.
या.
नाही, आवरून बस होईल.
आहे ना ना तुम्ही राहा ना.
हा, आता इकडे समोर बघा. त्या इकडे समोर बघा.
शरद बालू देते हात जोडून.
समोर बघ.
मग ते देवाचा
समोर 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 समोर, इकडे इकडे.
ए थांब, एक मिनिट एक मिनिट. इकडे समोर. काय रे, जरा स्माईल ठेव. वेट, तसं सांभाळ.
एकीने एक तरी घ्या कोणतरी.
काय नाही घेतलं.
हे घ्या बाई, घ्या.
आमची पोर गेल, पोर गेले, आमची पोर गेल, पोर गेल. पोरीला नाव आहे तर आमच्या जास्त.
कालची काल कालची मेला किती नावं सांगते?
ए आमच्या पोरात
घे एक जण घे, एक जण घे. दिदा गेली माझी, दिदा गेली. बाई घे, घे ना बाई, घे घे.
एक घ्या कोणतरी पाहिजे ना.
बाई या साईडला, या साईडला, या साईडला, इकडे.
हा घे.
थांबा थांबा.
पाहो पाय सांगू ती चिन्मयला.
हा घे, बोल. One two three start.
आकाशी झेप घेणारा धाडसा धाडसी माझा पती, शंतनूचे साथ हीच हीच माझी खरी संपत्ती.
वा वा.
घ्या, आता तुम्हाला खायचं असेल तर
काहीच फायनली मस्तपैकी आता आण्यावाणे काढून झाले. आता नावी सुद्धा आले, म्हणजे आपल्याला मोवा करायचं आहे. बघा इकडे समोरच बसलेत आणि आपले कॅमेरामॅन सुद्धा आलेले आहेत. चहा घेतात मस्त सकाळ सकाळचा. थोड्याच वेळात चालू आहे आपला कार्यक्रम. आता देव घेऊन गेले, कारण की आता देव दिवाळी चालू आहे, त्याच्यामुळे देव आता देवाऱ्यात पुन्हा घेऊन गेले. दाखवतो तुम्हाला भैयाला मस्त फोटो काढून.
राया गाठ गाव लोकर धामो कणी कराया, माझी कोणी रंगवणी द्यावी कणी कराया. कोणी नेली सोनाराचे वले गो, झेंडू जुगरीला मार्गी परला बाचा कोणी आत्याचा.
तर बघू शकता आता चालू झालंय मस्त असं मोवा करायला.
आत्या आत्या नाव सांगा तुमचं.
आणि आता भाचा नाही म्हणून साईशलाच बसवणार आहोत आम्ही.
बाचा यो नंदा बाचा गो असा कौतुका बसला मोया गो, झेंडू जुगरीला मार्गी परला बाचा कोणी आत्याचा गो.
ए मांडीवर बसायचं आहे, ए मांडीवर मांडीवर, ए मांडीवर, ए मांडीवर.
बाचा यो गो असा कौतुका बसला मोया गो.
अरे दाढी करायची आहे त्याची.
Cut मारेल ना.
फोटोसाठी.
हे फक्त ऍक्शन कर आणि उठव त्याला.
नाही ना, पूर्ण दोन दोन.
हम्म. त्याला उभं राहायचंय रात्री.
आता मोवा तर झाला, आता चालू आहे दृष्ट काढण्याचा कार्यक्रम. बघू शकता आता सर्वजण येतील एक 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 आणि सर्वजण दृष्ट काढतील.
कराला काक्याई याव आडिता कराला, मावशाई याव आडिता करा आडिता कराला, काक्याई याव आडिता कराला, आजाई याव आडिता कराला.
करायची का?
हो पोऱ्याची डीट नको करा ना.
मारायला तर पाहिजे. पैसे घ्यायचे.
बहिणी याव आडिता कराला, मावशाई याव आडिता कराला.
पोरांचे ना आपण एवढं
रॉ फॉर्मॅट ठेवायला.
ए दिले माझ्या हातात.
अशी कशी घरची कशी असू दे का?
ए असू दे ना. बारकी बारकी असली टकलं ना.
हो, टाकली दोघींच का?
एकच घर आहे आमचा, एकच घर आहे आमचा.
कसा कसा कच्चा होतो तो.
नाही, एकच आहे आमचा.
ए बघ.
आता लगेच नांदायला यायचं आता.
नांदायला कुठे काकान बांधायचा अजून.
हो, अजून काकण बांधायला काकण बांधायला
आत्यानी करायचा असतो सगळं. आत्यानी लाशी आत्यानी तो काढून टाकायचा.
आत्यानी नाही मी केला ना.
केला केला सगळा उरलेला घ्या.
हा, काय पण सगळं आता.
टाकायला पाण्यात
तर काहीच पूर्ण आता दिष्ट काढून झाले. आता राहिले मवा, मवा पण झाला, आता राहिले kakan. थोड्याच वेळाने मामा आणि मामी येईल, म्हणजे जेवढे मामा असतील ते येतील, तेव्हा kakan बांधू आपण.
अरे माणूस पिकली आपण
तर काहीच बघू शकता, भावाचा आम्ही तिकडे काढला आणि आता इथे येऊन मस्तपैकी शेविंग करतोय. तर काहीच फायनली आता उतरलोय खाली. आता फक्त मामाची वाट बघायची आहे, म्हणजे kakan बांधायला. तोपर्यंत आम्ही इकडं मस्तपैकी दोन तीन टेक घेतो फोटोच्या आणि व्हिडिओच्या. खाली उतरलोय, बघूया. काल एवढं पण नाही बोलायला भेटला काय, आज म्हणजे तेवढा नव्हतं कार्यक्रमात, तीन का चारच आहेत त्याच्यामुळे. तर चला, हे बघा रेडी झालेला आहे इकडं.
हा सेट कर तसं. नाईस. आता कॅमेऱ्यात बघ माझ्या परत एकदा.
तर काहीच फायनली दोन तीन टेक घेतले मस्तपैकी, जे आम्हाला पाहिजे होते ते. आता पुन्हा चाललो वरती. आता वाजलेत किती माहिती आहे का? अकरा वाजलेत. त्याच्यानंतरच म्हणजे कार्यक्रम चालू होईल. बारा साडेबाराला आम्हाला नांदायला घ्यायचा होता. अजून एक कार्यक्रम बाकी आहे समजा, तो झाल्याच्या नंतर मग, कारण की लग्न आहे पाच पस्तीस, म्हणजे पाच पंचेचाळीसचं दिलं टायमिंग पत्रिकेमध्ये, तो पुढे मागे होतोच, तर समजून जा तुम्ही. तर चला आता वरती जाऊ, बघू अजून काय काढायचं आहे का, नसेल तर मग काहीच घेतलंय फायनली नाश्ता करायला मस्तपैकी. इकडे खिचडी घेतली बघली, बाई पण खातो, तुम्ही पण खा. तर चला पटापट खाऊन घेऊ, तुम्ही पण या खायला. तोपर्यंत संपेल पण सांगू शकत नाही.
पहिला चौक सावरा तो चौक शेणा पाण्याचा ग.
सायराज उठू नको असंच.
दुसरा चौक सावरा तो चौक कणकेचे पिठाचा दाबाला तिसऱ्यावर. तिसरा चौक सावरा तो चौक हल्दी कुंकवाचा ग. चौथा चौक सावरा जा चौथ्यावर. चौथा चौक सावरा तो चौक चंदनाचे पाटाचा. लगेच पाचव्यावर जा. पाचवा चौक सावरा, सहावा चौक सावरा तो चौक भरल्या गोताचा ग.
झाला माझा.
पैसावरा देवाला का देवा येला हळदीचं फुल मामानी सलियेला नवरत्नाचा kakan मामानी सजविला चेलियाचे पाली मामानी kakan बांधिला. हरी सोनारा केरव करजू सारी रात हरी सोनारा माऊलीचे दरबारी काकणा नाऊ देते हरी सोनारा. आई येऊनी चौकी बैसावा ग तुम चौसटा चौक नवऱ्या शरकला द्यावा ग आई समोरच्याला सरकार येऊनी चौकी बैसला ग. ते तुझी चारी भुजा बसिले आयाचे पंक्तीला राती दिली पोला पापऱ्यांची आता घ्या सरू साकुल्यांची. घ्या आता तुमच्या नवऱ्यांची नाव.
इकडे तुम्ही सगळ्यांनी इकडे या, इकडे या, इकडे या. नाही तर इथून ठेवून जाशाल तुम्ही मला सर.
आता नाव.
जोरात जोरात.
चंद्रकलेचा गजर फुलादीच्या जीवावर कुंकवाचा गजर.
काय कोंडला काय समजलं नाही. काय कोंडला काय समजलं नाही. शांत शांत शांत.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, हळदी कुंकवाची, हळदी कुंकू, हळदी कुंकवाची सा-
काय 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 असं काय?
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, शंतनूचं नाव घेते सायराच्या लग्नाच्या दिवशी.
हा, हा.
लक्षात ठेवू, नाव तुला बी घ्यायला लागणार नाही. हा, याला पण घ्यायला लागतं.
चला चला पुढे पुढे.
रात्री रात्री. जय बाबा, चिटिंग करतात, घेऊ नको वापस.
लग्न करशील ना.
बोला.
काय नाही काय नाही काय समजलं नाही, काय समज आवाज पण नाही आला.
काही आम्हाला समजलं नाही, आम्हाला समजलं बी नाही. जोरात जोरात. मला फक्त नवरा किचन ऐकायला आला.
शुक शुक शांत शांत शांत. नाही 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 नाही.
नाही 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 नाही. ऐ ऐ.
I finally आता घेणार आहेत kakan बांधायला मामा आणि मामी. यांना रील मध्ये यायचं आहे. काय करा वहिनीला आता अपलोड केलेली आहे. बंद झालाय, बंद झालाय. तर वहिनीला यायचं आहे रील मध्ये, पण अपलोड केलेली आहे, तिच्यामध्ये आहे का माहित नाही, पण याच्यामध्ये नक्की आहे. जो पडेल तो पुढचा. फायनली आता kakan बांधायला घेतलंय ना. हा मामा माव मामी बाहेर आहे आणि आम्हीच बसलोय. म्हणजे
आम्ही बांधतो.
आपण बांधायचा. याच डोल डोल्यावर झोपत आज आयरन होणार आहे फुल.
तिला सांग ना मा आणील ना बरं बस ना तू तुमकं बनवील का आवडील लढतं बरं तू
तिथे काकणा या बसा मामा, सगळी बरोबर बसवा.
डोक्याचं भेटला नाही तर डोक्याला हाताला सगळ्यांना आणणार होतो.
बोलू.
ते भारी पेटे समृद्धीचा आवरा भारी दिसत नाही पाठी काय फुल.
वहिनी सगळ्या ह्यांना सगळ्यांना मागे लावून नंतर तू बस. आता रिवर्स.
वा वा वा, तुम्ही
आई आई इकडं बघा. नवरा किती
बघ सगळं
बाहेर लावतो बघा.
गाण्याशिवाय मामेच माम्या ये, चला पाठीमागं बसा सगळ्या.
क्रॉस घे जरा फेट्यासारखा.
सहा पाहिजे, सहा.
असते असते
मामीला मागे टाक.
झालं?
थांबा एक मिनिट एक मिनिट, त्यांचं मागचं काय
मेकअप चालले माझं.
हा हा होऊन जाईल. आम्ही आम्ही
घ्या, घ्या. हात लावा तुम्ही सगळं मामा.
नाही थोडं या सरकार
मामाच्या हातात नवरंग सोना, मामा बांधिते काकणा.
थोडं तिकडे तिकडेच बघा, तिकडेच बघा, तिकडेच बघा.
मामाने चंदन तोरी यायला बाचा बनविला पाट. डबल फिरवा नाही तर मामा
हात लावा जरा छान. इथे माझ्याकडे बघा.
हो ना, माहिती नाही. असते, असते, असते.
हात लावा,
हात लावा. तुम्ही पण लावा ना.
दिसून ना, हात लावा.
हा, लावा ना. हा.
सोना सोना.
आम्ही कधी नाही नेल्या. असते असते असते.
एक मिनिट.
ताई, ताई, मध्ये येऊ नका.
तू बसा खाली.
मामा आरती कशी कशी बनवेल ना? आरतीचं.
पैसे दिलं सोन्याला.
मामा इकडे
या मामा.
एक मिनिट.
मम्मी दे मम्मी.
इकडे.
घाल त्यांच्या दोघांची.
हा, इथे समोर बघा, इथे समोरच.
बांधून घेतो.
इथे जाऊन शूट चालू, शूट चालू, येतो. चल. समोर इकडे बघा, इकडे बघा.
मी ना, हा मीच आज आजचाच दिवस फक्त, उद्या नाही येणार.
व्हाईट सोना बहुत जमा करके रखा है, व्हाईट गोल्ड.
व्हाईट गोल्ड
कस कसं किलो?
तुम्ही घ्याल तसा
म्हणजे फुकट पण भेटेल.
कट पण दिलदार आहे आपण.
हा, मग गोल्ड द्या,
हावरा बी नाही.
व्हाईट नको, गोल्ड द्या. तर गाईज फायनली आता नवरा नांदवायला आम्ही निघालो आणि हे बघा असा चाललाय आमचा कार्यक्रम. कुठे sairaj नाही माहिती. लोक पूर्वी बावीवर आणायला जायचे, म्हणजे विहिरीवर पाणी आणायला जायचं, आता नळ शोधतात, आता खालीच आहे. आता आम्ही आलोय न्हाणे भरायला मस्तपैकी नलावर. पूर्वी कसं विहिरीवर जायचा, आता विहिरीच राहिल्या नाही तर नलावर यायला लागल्या. आणि बिल्डिंगचा नल आहे तो एकदम कोपऱ्यामध्ये आलेला आहे, <laughs> आता हातामध्ये पकडायला लागले. काहीच बघू शकता जेवायला बसलेली आहे. नवरा नांदायचं तर जेवायला बसले तू. हा त्याला तू कुठे होता? तर काहीच आता सर्वजणांनी घेतले मस्तपैकी आपण नाणे भरून आता चाललो. नाचा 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 नाचा. ए, ए, ए. नाच.
सारील्या अष्टया आंगोल्या, हाती घेतली पेंड्याची घुंगण, हाती घेतली रुपयाची सोनवाला त्याने वंड्या ए ये
लाव लाव. एकेकाने ताई, एकेकाने हळद लावा ना, एकेकाने हळद लावा ना, एकेकाने हळद लावा.
चंदन बोलाया लागला, शिजला गुजला बांधशी उतरीला,
तर बघू शकता तुम्ही, पहिला बनियन पण काढायला लावलेली, नंतर आम्ही सांगितलं का बनियन घाला म्हणून.
शिजला गुजला बांधशी उतरीला,
असं रंगवलंय ना का झाले निघेल का माहित नाही.
निघून गेली पळून भाजवली.
घाल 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 घाल. त्यांना फेट घातल्यात, फेट.
हा, सगळ्यांना नंतर असं नाही
हा, सगळ्यांना फेट घातल्यान.
घे तू पहिले. सगळ्यांना इकडे समोर जा लवकर, तिथे उभे राहा.
दिसलीस ना.
मुंग दूर केसला, हाती घेतला तुळशीचा आटाला,
तसेच थांबा, तसेच थांबा.
हाती घेतला गंगेचा होऊ दे.
हा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. थांबा रे, सगळं पाणी नका टाकू. एक मिनिट थांबा रे. अरे काय यार.
तर गाईज बघू शकता आता गाडी रेडी झाल्या मस्तपैकी. नानासाहेब रेडी गेल्या. हे बघा दोघं बघा नंबर शेअर करताना आली. इथं मोहित भाई पण आहे. तर चला आता जाऊ आपण वरती. नवरा रेडी झाले, नवरा नांदून झालेला आहे कधीच. आणि इकडे चालू आहे आता डेकोरेशन कारची सगळ्या सत्तावीस झिरो दोन बघू शकता. तर चला हे इकडे पण आहे क्रेटा, इकडे फॉर्च्युनर. चला आजचा ब्लॉग जर आवडला असेल सकाळपासूनचं नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.